नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत म्हटल्यानंतर सगळ्यांच्या घरी तिळाचे लाडू, तिळाचे वेगवेगळे पदार्थसुद्धा बनतात आणि खूप टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे तीळ. तर आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत, एकदम खुसखुशीत, एक महिनाभर टिकणारे. तर चला मग इथे मी सर्वात अगोदर शेंगदाणे अर्धा कप भाजून घेतलेले आहेत आणि वरची साल काढून घेतले आहे. हे अगदी ऑप-, ऑप्शनल आहे, पण घातल्यानंतर तिळाचे लाडू खूप टेस्टी होतात. आणि हे मी थोडंसं असं ओबडधोबड मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. एक कप तीळ घातलेला घेतलेला आहे इथे आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला तीळ म्हणजे, अ, जेव्हापर्यंत चटचट, अ, करणं जे म्हणतो ना तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम छान असं मंद आचेवर आपल्याला न, अ, थांबता आपल्याला चांगलं असं फिरवत राहायचं आणि एका ताटेमध्ये आपण आता ताटलीमध्ये काढून घेतलेलं आहोत. त्याच कढईमध्ये, अ, जे आपण जेवायचा चमचा टेबलस्पून आहे त्या चमच्याने चार चमचे तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, फक्त तूपच घेतलेलं आहे चार चमचे. आणि इथे एक सव्वा कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे एक कप तिळाला, अ, एक कप गूळ बस आहे, पण थोडंसं, अ, शेंगदाण्याचं कूट अर्ध कप घेतलेला होता म्हणून त्याच्या अर्ध शेंगदाण्याच्या अर्ध म्हणजे पाव कप असं सव्वा कप गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे गूळ. आता आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला असं, अ, एक बुडबुडी टाईप असं वरी येतात ना बबल्स, त्याप्रमाणे झाल्यानंतर आपण थोडंसं वाटीमध्ये चेक करू. आता बघा जेली टाईप जे असतं ना, जेलीपेक्षा थोडंसं असं जवळ, जास्त आवाजसुद्धा येऊ द्यायचा नाही, नाहीतर चिक्की बनेल त्याचा आणि कडक होतील लाडू. त्यामुळे आता हा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही अद्रकसुद्धा थोडंसं असं किसून घालू शकता, खूप टेस्टी लागतात लाडू. आणि नाही आवडत असेल तर ठीक आहे, इतके साहित्य लागतात आणि खूप टेस्टी बनते हे. आता आपल्याला असं हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण हे लगेच आटून जाईल. आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण आता हे खाली ठेवून घेऊ. थोडंसं थंड म्हणजे जास्त थंड नाही, अ, थोड्या वेळानं आपण गरमच असेल तोपर्यंत आपल्याला असं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि असे लाडू बनवायचा आहे. जसे आकार आले त्याप्रमाणे आकार देऊ शकता. आणि थोडंसं एक तासभर तर, अ, लाडू आपले तसेच आकारात असतात, म्हणजे थोडंसं गरमच असते. तर आपण असे मी, अ, ओबडधोबड जसे आकार आले तसे गरम गरम होते बनवून घेतले. त्यानंतर मी मस्त असं गोल आकार देण्यासाठी अशा प्रकारे परत एक वेळेस असं आकार देऊन घेते, असं सुद्धा करू शकता. जर तुम्हाला ओके असतील तर असंही ठेवू शकता. अशा प्रकारे मी सगळे लाडू परत एक वेळेस असं थोडंसं गोल बनवून घेत आहे आणि सारे लाडू बनवून रेडी आहेत. खूप मस्त एक वीस ते एक महिनाभर मस्त टिकून राहतात डब्यामध्ये स्टोअर करून ठेवल्यानंतर. एक कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाण्यापासून इतके लाडू बनलेले आहेत. छोट्या आकाराचेच आहेत, जास्त छोटे नाही आणि जास्त मोठेसुद्धा नाहीत. अशा प्रकारे खूप इझी रेसिपी आहे आणि खूप बनवू छान बनतात हे. आता मी एक तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. खूप टेस्टी आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम म्हणजे खुसखुशीत असं मऊसूत झालेले आहेत. खूप टेस्टी सुद्धा आहेत. तर कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.